महाराष्ट्र शासनानं विधिमंडळामध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण मंजूर केलंय. या पार्श्वभूमीवर आज kolhapur आतील सकल मराठा समाजाच्या वतीनं शिवाजी पेठेतील शिवाजी तरुण मंडळाच्या हॉलमध्ये मराठा समाजातील विविध पक्ष, संघटना आणि नागरिकांची संयुक्त बैठक घेण्यात आली. यावेळी शासनानं मराठा समाजाला 10% आरक्षण मंजूर केल्याबद्दल शासनाच्या अभिनंदनाचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. यावेळी संजय सिंह साळोखे, विक्रमसिंह जरग, प्रसन्न शिंदे, अनिल चव्हाण, किशोर घाडगे, महादेव जाधव, गीतांजली पाटील, महेश जाधव, सुजित चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केली. शासनानं दिलेल्या 10% मराठा आरक्षणाची तातडीनं अंमलबजावणी करून येणाऱ्या शैक्षणिक वर्षात मराठा विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळावा. शासन नोकर भरतीमध्ये मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाचा त्वरित लाभ देण्यात यावा, त्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया सुरू करावी. मराठा शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी शेती आणि शेतीपूरक व्यवसायासाठी लागणारं अर्थसहाय्य करून मराठा शेतकरी वर्गाला लाभ देण्यात यावा. कुणबी नोंदीचे प्रलंबित राहिलेले दाखले त्वरित देण्यात यावे आणि मराठा आरक्षण न्यायालय टिकवण्यासाठी शासनानं कायदेशीर बाबींची पूर्तता करावी, अशा मागण्याही यावेळी करण्यात आल्या. यावेळी दादासो देसाई, जितेंद्र पाटील, विकास सुर्वे, राजेंद्र तोरसकर, आनंद कदम, दत्तात्रय यादव, डॉक्टर पद्मा पाटील, विजय पवार, दीपक निंबाळकर, शरद नागवेकर, विजय साळोखे, संभाजी खेबुडकर, श्रीकांत भोसले, भगवान कोईगडे यांच्यासह मराठा समाजातील महिला आणि नागरिक उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.